आणि आता बातमी आहे अकोल्यातून. अकोल्यात छेड काढत मुलीला कोंडून ठेवलंय. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांसह पोलिसांनी ते तिची सुटका केली. अकोल्यात एका मुलीची छेड काढत तिचा विनयभंग केला. इतकंच नाही तर मुलीला फ्लॅटवर बाहेरून लॉक लावत आत कोंडून ठेवलं. ग्रामीण भागातून अकोला शिक्षणासाठी आलेली मुलगी तिच्याच मित्राच्या रूमवर अर्थातच फ्लॅटवर अभ्यासासाठी गेली होती. या फ्लॅटवर एका मित्रानं तिचा विनयभंग केला आणि कुणालाही काही सांगितल्यास जीवानं मारण्याची धमकी दिली. तसेच त्या मुलीला फ्लॅटमध्ये कोंडून ठेवत बाहेर लॉक केलं आणि याची माहिती विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांना मिळाली. कार्यकर्त्यांसह पोलिसांनी घटनास्थळ गाठत मुलीची सुटका केली आहे. तसेच तरुणाला चांगला चोप दिलाय.
त्यातला जो आरोपी आहे लोहेल अली नवाज अली, वय 19, राहणार मूर्तिजापूर तालुका, याच्या विरुद्ध त्या मुलीने तक्रार दिल्यामुळे BNS section 75(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.